काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आमदार p n patil यांची प्रकृती अजूनही गंभीरच असून स्थिर असल्याची माहिती अस्टर आधार रुग्णालयाच्या वतीने सोमवारी सायंकाळी देण्यात आली. रविवारी सकाळी ब्रश करताना मेंदूत रक्तस्राव होऊन ते बाथरूममध्ये कोसळल्याने त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मुंबईचे मेंदूशल्य चिकित्सक व आमदार पाटील यांचे जिवलग मित्र डॉक्टर सुहास बराले हे देखील त्यांच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून आहेत. रुग्णालयाने त्यांच्या प्रकृतीबद्दल दिलेली माहिती अशी: आमदार पाटील यांच्या मेंदूतील रक्तस्रावासाठी रविवारी झालेल्या शस्त्रक्रियेनंतर त्यांना अतिदक्षता विभागामध्ये कृत्रिम श्वासोच्छ्वास व आधुनिक जीवरक्षण यंत्रणांवर उपचार चालू आहेत. सोमवारी त्यांच्या केलेल्या तपासण्या पाहता रक्त गोठवण्याची प्रक्रिया ही सध्या योग्य बदल दाखवत आहे. मेंदूतील रक्तस्राव व त्यानंतर येणारी मेंदूची सूज या सर्व गोष्टी लक्षात घेता यामधील सुधारणांसाठी आता काळजी वाटते. सध्या अतिदक्षता विभागात कृत्रिम श्वासोच्छ्वास व आधुनिक जीवरक्षण सुविधा यांच्या सहाय्याने त्यांच्या प्रकृतीवर सतत लक्ष ठेवण्यात येत आहे. सोमवारी सकाळपासून अस्टर आधार हॉस्पिटल परिसरात कार्यकर्त्यांनी गर्दी केली. दिवसभरात शाहू छत्रपती, खासदार धनंजय महाडिक, आमदार ऋतुराज पाटील, आमदार जयश्री जाधव, उद्धवसेनेचे उपनेते संजय पवार, माजी आमदार अमल महाडिक, निपाणीचे माजी आमदार काका पाटील, वीरकुमार पाटील, माजी मंत्री बाळासाहेब शिवरकर, विशाल पाटील, विजय देवणे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी हॉस्पिटलला येऊन राहुल पाटील आणि राजेश पाटील यांच्याशी चर्चा करून आमदार पाटील यांच्या तब्येतीबाबत माहिती घेतली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.